शेअर मार्केटमध्ये पंधरा लाख रुपये बुडाल्यानं नाशिकमध्ये युवकाची आत्महत्या शेअर मार्केटमध्ये पंधरा लाख रुपये बुडाल्यानं आर्थिक विवंचनेतून पेट्रोल टाकून युवकानं स्वतःला संपवलं नाशिकच्या सातपूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे शेअर मार्केटमध्ये सुमारे पंधरा लाख रुपयांची रक्कम बुडाल्यानं आर्थिक विवंचनेत सापडलेल्या तीस वर्षीय युवकानं स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेतलं या घटनेत युवक नव्वद टक्के भाजला होता जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला रवींद्र शिवाजी कोल्हे असं चा मृत झालेल्या युवकाचं नाव असून तो मुळचा चांदवड तालुक्यातील विटाई येथील आणि सध्या नाशिकच्या खुटवड नगर परिसरात राहत होता युवकानं त्याला मिळत असलेल्या पैसे आई वडिलांना न देता त्यानं शेअर मार्केटमध्ये गुंतवले होते मयत युवक प्रारंभी मॅक्स लाईफ इन्शुरन्स आणि सध्या आर बी एल बँकेत कामाला होता मात्र गेल्या काही दिवसांपासून मार्केट कोसळत असल्यानं त्यात त्याचे त्या सुमारे पंधरा लाख रुपयांचं नुकसान झाल्यामुळे तो आर्थिक विवंचनेत सापडला होता मात्र एवढी मोठी रक्कम बुडाल्यानं आईवडला नाही आपण फसवले असल्याची भावना त्याच्या मनात निर्माण झाल्यानं त्यानं पिंपळगाव बहुला येथील विद्यालयाच्या मोकळ्या मैदानावर दुचाकीवर बसून स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून घेतलं नादीमध्ये सर्वत्र बंदोबस्त लागलेला होता आम्ही पेट्रोलिंग करत होतो दुपारी तीन एक वाजताच्या सुमारास एकशे बारावर कॉर आला की पिंपळगाव बहुला गावाजवळील मोकळ्या ग्राउंडवर एक इसमाने जाळून घेतले आहे त्यावरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेलो असता तिथे पाहिले एक मोटरसायकल संपूर्ण जळालेली त्याच्या बाजूला एक इसाम जळालेल्या अवस्थेत पडलेला दिसला आम्ही कंट्रोल कंट्रोलला माहिती देऊन एकशे बारा डायल वन वन टू थ्रू एकशे बारा एकशे आठ मोबाईल ॲम्ब्युलन्स यांना बोलवण्यासाठी माहिती दिली आणि आम्ही तिथे चौकशी केली असता त्या माणसाला इस्माला कोणी ओळखत नाही असं दिसलं संपूर्ण गाडी जाळली होती तिथे त्याचा मोबाईल जळालेला होता एक लायटर बाजूला पडलेलं ला होतं मग आम्ही त्याला हात लावून थोडं श्वास असल्याची खात्री केली मग त्याला थोडं बोलतं करण्यासाठी बोललं गेलं त्याने त्याचं नाव सांगितलं राजेंद्र शिवाजी कोल्हे वय अठ्ठावीस वर्षे हल्ली राहणार फुटवडनगर मूळ राहणार गाव इटावा तालुका चांदोड जिल्हा नाशिक असं असल्याचं सांगितलं मग आम्ही ॲम्ब्युलन्सची वाट पहिली ॲम्ब्युलन्स वेळेवर येणार नाही बराच वेळ झाला आली नाही म्हणून आम्ही आमच्या पेट्रोलिंग पोलीस वाहनामध्येच एका गावकऱ्यांची मदत घेऊन चादर आणून चादरीमध्ये त्याला टाकून आम्ही पोलीस गाडीतूनच त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाईज केलं बर्निंग वार्डमध्ये त्याच्यावर उपचार सुरू केले मेन वेला आम्ही नियंत्रण कक्ष पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली होती की हा मूळचा चांदोळ तालुक्यातील राहणारा आहे तर ग्रामीण कंट्रोलवरून चांदोड पोलीस स्टेशनकडून त्या गावचे पोलीस पाटील किंवा कोणी प्रतिष्ठित नागरिकाचा फोन नंबर मिळवायच्या संदर्भात मग आम्हाला तिथून फोन आला की मी ठाकरे पोलीस पाटील बोलतो विटावा आणि मला आपल्याला फोन करायला सांगितला त्यांना मी ही माहिती दिली त्यांना ते ओळखत नव्हती की हे आमच्या गावचे नाही म्हणत होते मग त्यांना मी त्याचा चेहऱ्याचा फोटो टाकला आणि मग त्यांना माहिती घ्यायला त्यांनी बराच वेळ प्रयत्न केला तर तो त्या इटावापासून तीन साडेतीन किलोमीटर लांब मळ्यामध्ये राहतात ते त्यामुळे त्यांना संपर्क होत नव्हता लवकर मग त्यांच्या गावातील एक जाधव नावाच्या इस्माचा फोन आला की आम्हाला अशी माहिती दिली पोलीस वाटल्यांनी मग आम्ही त्यांना थोडी तिथं सांगितली की अशी अशी घटना घडली तर तुम्ही त्यांचे फोन नातेवाईक इथे इथेपेक्षा इथे कोणी आहे का नाशिकमध्ये त्यांना पाठवा हॉस्पिटल आम्ही आणलेलं आहे त्याला उपचार चालू आहे ते म्हटले की त्याचा एक भाऊच तिथे राहतो आणि एक नातेवाईक पण आहे त्यांना आम्ही तिथे पाठवतो मग त्यांचा भाऊ आणि नातेवाईक हॉस्पिटलला आले उपचार चालू होते पेशंटवरती काय घटना घडली त्यांना सगळी हकीकत आम्ही सांगितली की असा सगळा प्रकार आहे जेव्हा मी त्याला उपचार चालू असताना विचारपूस केली तर तेव्हा असं सांगितलं की तू असं का केलं बघ हो तू कारण प्रथमदर्शनी ती सुसाईड केस दिसत होती क्राईम सीनवरून आणि त्या मिळालेल्या वस्तूवरून मग तो बोलायला लागला की साहेब मी घरच्यांना फसवलं माझ्याकडून खूप मोठी चूक झाली मी आईवडिलांचं नाव बदनाम केलं म्हटलं बाबा काय झालं नेमकं सांग तो म्हटला की मी पहिले मॅक्स इन्शुरन्स कंपनीत होतो दरम्यान मी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायला लागलो मित्रांकडून पैसे घसणी घेऊन गुंतवायला लागलो मला लॉस होत गेला मग मी ती नोकरी सोडली आणि जवळपास सोळा लाख रुपये माझे ह्या शेअर मार्केटमध्ये गेले ते सगळे मित्रांनी भरले मग मी पुन्हा कामाला लागलो एल नावाची बँक आहे सर्कलला तिथे मी परत कामाला लागलो आज महाशिवरात्र असल्याने मी मोटरसायकलवर त्र्यंबकला गेलो दर्शन करून परत येत असताना मी इथे थांबून मला जगायचं नाही मी असं ठरवलं म्हणून मी हे कृत्य केलं आहे मला कोणी त्रास दिला नाही किंवा याच्याबाबत काही नाही असं त्याने सांगितलं मग मी त्या नातेवाईकांनाही सांगितलं त्यांची ऑडिओ रेकॉर्डिंग केलेली होती व्हिडिओ रेकॉर्डिंग ती पण त्यांना ऐकवली त्यांची पण खात्री पडली की त्याने कशामुळे हे कृत्य केलेलं आहे संशयाचा प्रकार नाही आहे ते आत्महत्याचा प्रयत्न केला आणि दुर्दैवाने रात्री उशिरा आ, तो मयच झाल्याची माहिती मिळाली त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल आहे अधिक तपास आम्ही करत आहोत